आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. हवेली तालुक्यातील तीर्थक्षेत्र थेऊर येथील मुळामुठा नदीच्या पुलावर टेम्पोला साईट न दिल्या कारणामुळे टेम्पो चालकाने एका दुचाकी स्वाराला टेम्पो आडवा लावून भर दिवसा कोयत्यानं मारहाण केल्याची घटना घडली आहे. टेम्पो भाजीपाला काढणीसाठी चालला असल्याचं प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर टेम्पोमध्ये पालक छाटणीसाठी लागणारा कोयता चालकानं काढून दुचाकी स्वाराला मारहाण केली असल्याची माहिती मिळाली आहे. ही घटना दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास थेऊर येथील नदीच्या पुलावर घडली असून यावेळी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मारहाण चालू असताना महिला आणि पुरुषांनी टेम्पो चालकाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण टेम्पो चालकानं कोणालाही न जुमानता दुचाकी स्वाराला कोयत्यानं मारतच राहिला होता. यावेळी दुचाकी स्वाराला डोक्याला जखम झाली आहे. जवळच थेऊर तीर्थक्षेत्र असल्यानं जाणाऱ्या येणाऱ्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेमुळे वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तसेच नदीच्या पुलावर बग्यांची गर्दी जमली होती आणि त्यातील एका नागरिकाने एकशे बारा नंबरवर फोन करून पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच थेऊर पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके घटनास्थळी दाखल झाले. पुढील कारवाई लोणीकंद पोलीस करीत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन करडे, थेऊर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.